नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी ग्रामीण भागातील सुशिक्षित बेजग बेरोजगारांसाठी राबवली जाणारी एक महत्त्वाची अशी योजना म्हणजे नावीन्यपूर्ण योजना. आणि याच योजनेच्या संदर्भातील एक महत्त्वाचं असं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न हा आपण करणार आहोत. मित्रांनो, नावीन्यपूर्ण योजनेच्या अंतर्गत पात्र झालेल्या लाभार्थ्यांच्या माध्यमातून कागदपत्र अपलोड करण्यात आलेली आहेत आणि मित्रांनो, याच कागदपत्रांची आता छाननी सुरू झालेली आहे, पडताळणी सुरू झालेली आहे. मित्रांनो, कागदपत्र अपलोड करताना बरीच सारी कागदपत्र अस्पष्ट असतील किंवा चुकीची असतील, अपलोड करण्यात आलेली असतील, काही कागदपत्रे उपलब्ध नसल्यामुळे त्याच्या जागेवरती दुसरे काही कागदपत्र अपलोड करण्यात आलेले आहेत आणि अशा पात्र झालेल्या लाभार्थ्यांच्या माध्यमातून जी काही चुकीची किंवा अस्पष्ट स्वरूपातील कागदपत्र अपलोड करण्यात आलेली आहेत किंवा आवश्यक असलेली विभागाच्या माध्यमातून मागवण्यात आलेली जी कागदपत्र आहेत, ही कागदपत्र आता लाभार्थ्यांना एक जुलै ते तीन जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये उपलब्ध करून द्यावी लागणार आहेत. म्हणजेच अर्धवट कागदपत्रे अपलोड केलेल्या आणि त्याच्यामध्ये त्रुटी असलेल्या शेतकऱ्यांना एक जुलै ते तीन जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपल्या कागदपत्राची जी काही त्रुटी असेल ती त्रुटी दूर करायची आहे. मित्रांनो, आपण जर कागदपत्र अपलोड करत असताना एखादं कागदपत्र आपल्याकडे उपलब्ध नसेल, अस्पष्ट स्वरूपात अपलोड केलेले असतील किंवा त्याच्यावरती त्याच्या जागेवरती आपण एखादं दुसरं कागदपत्र अपलोड केलेलं असेल तर अशी सर्व कागदपत्रे जमा करून ठेवा, जेणेकरून आता तीस जून पासून या कागदपत्रामध्ये जर काही त्रुटी आली तर ते शेतकऱ्यांना मेसेजद्वारे कळवण्यात येणार आहे, मेसेजद्वारे कळवण्यात सुरुवात होणार आहे. मित्रांनो, साधारणपणे अठ्ठावीस जून नंतरच याच्यामध्ये जे शेतकरी कागदपत्रामध्ये अपूर्ण आहेत किंवा त्रुटीमध्ये आहेत त्यांना एस एम एसद्वारे कळवण्यात येणार आहे आणि एक जुलैपासून याच्यासाठीचा पोर्टल सुरू होऊन एक जुलै ते तीन जुलै या कालावधीमध्ये ज्या शेतकऱ्यांना असा त्रुटीचा मेसेज आलेला आहे त्या शेतकऱ्यांना त्रुटी दूर करण्यासाठी ते पोर्टल उपलब्ध करून दिले जाणार आहे. महत्त्वाचं असं अपडेट आहे. मित्रांनो, कागदपत्राअभावी आपण या योजनेमधून बाद होऊ शकता. आवश्यक असलेली किंवा आपल्याकडे जी कागदपत्रे नव्हती ती कागदपत्रे आता उपलब्ध करून ठेवा, जेणेकरून आपण या योजनेच्या अंतर्गत पात्र होण्यासाठी मदत होऊ शकते. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.